नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील. तर आज आपण आलो आहे कोटमगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी. श्री जगदंबा माता मंदिर हे एक जगप्रसिद्ध ऐतिहासिककालीन मंदिर आपल्या येवला तालुक्याच्या फक्त चार ते पाच किलोमीटर अंतरावर वसलेलं हे एक असं भव्य दिव्य आणि सुंदर असं मंदिर हे आपल्या येवल्या तालुक्यात आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे मोठा गाभारा, प्रशस्त असं दालन, भव्य असं मंदिर आणि तीन देवींची स्थापना इथं जगदंबा म्हणून प्रसिद्ध आहे. तर ते आपण थेट मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेणार आहोत. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर येवला तालुका स्थापनेच्या अगोदरचे ह्या मंदिराचा इतिहास हा सांगितला गेलेला आहे व सुंदर असे देवीचे मंदिर हे आपण आतून कशा प्रकारे दिसते ते आपण अनुभवणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.